खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांना the Vita Merchant Cooperative Bank Limited विटाचे सभागृहात भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी उपस्थितांनी अनिल भाऊ बाबर यांच्याविषयीच्या भावना व्यक्त केल्या. बँकेविषयी पहिल्यापासून त्यांना मनापासून आस्था होती. जिल्ह्यातल्या बऱ्याच बँका इतर बँकामध्ये विलीन झाल्या, परंतु विटा मर्चंट बँक ही विटे शहराची मानबिंदू आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत ती इतर बँकेमध्ये विलीन होऊ द्यायची नाही, अशी त्यांची बँकेबद्दलची भावना होती, असे मत चेअरमन विनोद गुळवणी यांनी व्यक्त केलं. भाऊंची तब्येत बरी नसताना देखील सामान्य माणसांच्या कामाविषयी त्यांना तळमळ होती. अखेरपर्यंत त्यांच्या मनामध्ये जनसामान्यांच्या कामाची ओढ जाणवत होती. सुरुवातीपासून अखेरच्या श्वासापर्यंत ते खंबीरपणे बँकेच्या पाठीशी उभे राहिले. तसेच त्यांच्यासारखा सर्वसामान्यांचा नेता यापुढे होणे नाही. तसेच आलेल्या मंत्रिपदाच्या संधी नाकारून ते अखेरपर्यंत सर्वसामान्य जनतेसाठी अविरत कार्यरत राहिले, अशा शब्दामध्ये ज्येष्ठ पत्रकार बंडोपंत उर्फ देवदत्त राजोपाध्ये यांनी भावना व्यक्त केल्या. बँकेचे व्हाईस चेअरमन उत्तम बापू चोथे यांनी अनिल भाऊंच्या मनामध्ये बँकेविषयी विशेष जिव्हाळा असल्याचे नमूद केलं. तसेच सामान्य नागरिकांच्या कामालाच त्यांनी कायम प्राधान्य दिल्याचे विशद केले. यावेळी बोलताना त्यांचा कंठ दाटून आला. यावेळी बोलताना बोर्ड ऑफ मॅनेजमेंट कमिटीचे अध्यक्ष वैभव म्हेत्रे म्हणाले की अनिल भाऊ परिसरातील अनेक सामाजिक संस्थांचे पाठीराखे होते. बँकेचा विस्तार होण्यामध्ये अनिल भाऊंचा सिंहाचा वाटा असल्याबाबत बँकेचे माजी व्हाईस चेअरमन लक्ष्मण कोरे यांनी सांगितलं. याप्रसंगी बोर्ड ऑफ मॅनेजमेंट कमिटीचे सदस्य महेश शानबाग, विद्यमान संचालक राम भिंगारदेवे व मुख्य कार्यकारी अधिकारी जी बी जोशी यांनी अनिल भाऊंना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी विद्यमान संचालक निरंजन गुळवणी, रघुअण्णा पवार, विनय भंडारे, पांडुरंग डोंबे, विजय शहा, तुषार मेहता, रोहिणी दिवटे व बोर्ड ऑफ मॅनेजमेंट कमिटीचे सदस्य सुभाष नेवासकर तसेच माजी व्हाईस चेअरमन दत्तात्रेय कदम, मेघराज जोगड व माजी संचालक उत्तम कोकीळ उपस्थित होते. शिवाजीराव कलढोणे, पोपटराव चोथे, संजय दिवटे, शशिकांत कोरे, अविनाश चोथे, जगदीश चोथे, सुरेश चोथे, संतोष एखंडे, धनंजय चोथे, सागर म्हेत्रे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तसेच बँकेचे जनरल मॅनेजर प्रवीण बाबर, उपसरव्यवस्थापक धनंजय वाळेकर, इतर अधिकारी व सेवकवर्ग उपस्थित होता. Laxman Patil, seven star news, Vita.